दारू ब्यादक हे जेव्हा ऐकलं होतं कारण हे दोन हजार बारा तेराबद्दल बोलते तर कुठेतरी हे राजकीय लढा आहे का यांचा तर माझा तसा नाही आहे कारण मला जेन्युनली वाटतं की हे सगळं संपायला हवं ही दहशत संपायला हवी आणि हे जी गुंडगर्दी जी आली आहे राजकारणात ती कुठेतरी संपायला हवी आता हे जे ठिया आंदोलन आहे ते हे सर्व दहशत संपवण्यासाठी असणार आहे की नेमकी काय मागण्या या ठिया आमच्या मुख्य मागण्या दोन एक देशमुख कुटुंबाला न्याय देण्यासाठी वाल्मी कराड यांची अटक आणि धनंजय मुंडे यांचा राजीनामा हे दोनच मुद्दे घेऊन आम्ही बसलो आहे जोपर्यंत हे होत नाही तोपर्यंत शहनिशा होणार नाही आणि ते जे तीन आरोपी आजपर्यंत फरार आहेत तीन आणि प्लस वन जे सुरेश दास आका आका म्हणतात तर ते व्यक्ती वेळेपर्यंत हाईट या आंदोलन चालू ठेवणार आहे ते है। है। आता दुणारा। दुणारा। कलेक्टर कलेक्टर ऑफिसच्या बाहेर आम्ही बसणार आहे कारण कलेक्टर हा जिल्हाधिकारी हा सुप्रीम अथॉरिटी एका जिल्ह्याचा असतो तिथे आम्ही बसून हे आंदोलन करणार आहे कारण एस पी ऑफिसकडे बसून आत्ता उपयोग नाही कारण एसपीकडनं हा तपास आता सीआयडी कडे दिलाय त्यामुळे त्यांच्या ऑफिसच्या बाहेर बसून उपयोग नाही आणि ऍज इट इज ते व्यक्ती अतिशय चांगले आहेत चांगलं काम करत तर त्यांच्या समोर आंदोलन करून त्यांना करण्यापेक्षा आपण जिथे मागता येईल तिथे ते मागितलं पाहिजे म्हणून कलेक्टर काही या ठिकाणी ह्या सगळ्या चर्चा सुरू असताना वेग वेग मागण्या करण्यात आल्या पहिल्यांदा एसआयटी सीआयडी चौकशी हे सगळे वेगळे वेग वेग वे� लोक येत आहेत अनेक मागण्या करत आहेत त्यामुळे कशामुळे हे सगळं होत आहे असं वाटतं मला तर ही चौकशी रामायणच काय हे कळत नाही कारण सगळीकडे आपण बघतो कुठलीही दुर्घटना घडली काहीही झालं कुठलीही घटना घडली तरीसुद्धा पहिला डायलॉग असतो की त्याची चौकशी होईल उच्चस्तरीय चौकशी होईल तर कुठेतरी असं वाटतं की उच्चस्तरीय चौकशी किती किती काळ तुम्ही करणार आहात आत्ता पण मुख्यमंत्र्यांनी जी उच्चस्तरीय चौकशी एस आय टी होईल असं सांगितलं अशा एस आय ट्या जेव्हा सिंचन घोटाळ्यात झाल्या होत्या महाराष्ट्र सदन घोटाळ्यात झाल्या होत्या एवढं मोठं बदलापूरचं जी घटना घडली इतकी दुर्दैवी होती त्याच्यातसुद्धा चौकशी झाली पण साध्य काय झालं कोणाला अटक झाली कोण जेलमध्ये गेलं आहे तर काहीही होत नाही हे लोकांच्या डोळ्यात धुळपेक करण्यासाठीच हे सगळं बोललं जातं त्यातनं साध्य काही होत नाही म्हणून जोपर्यंत ठिया आंदोलन <coughs> देऊन यांना अटक होत नाही अशी भूमिका कोणी घेणार नाही यांना या जन्मी कोणी अटक करणार नाही माझ्याकडनं लिहून म्हणून घ्यायच होत त्यांना जे करायचंय ते ते, ते ते बोलतायत कारण राजकारणी लोक राजकारणाबद्दलच बोलणार म्हणून जोपर्यंत आता एकाची भूमिका अशी होती का की नाही जोपर्यंत अटक होणार नाही आम्ही तिथेच असणार आहे तर हे होताना दिसत नाही आपल्याला म्हणून आपल्या सगळ्या बीडकरांना आता हे करायचंय बीड जालना पूर्ण मराठवाडा इथे करा आला पाहिजे की जोपर्यंत धनंजय मुंडे राजीनामा देणार नाहीत आणि जोपर्यंत कराड यांची अटक होत नाही तोपर्यंत आम्ही बीड मध्ये ठिय्या आंदोलन करणार हीच भूमिका खरेदी नाही मागणी असणार मी सोडा फडणवीस स्वतः अधिवेशनात म्हणाले की आम्ही मको का लावणार आहे आणि तो का लावणार आहे कारण याच्यात जे जे संबंधित लोक असतील त्यांच्यावर तो कायदा लागला पाहिजे आणि त्यांना सुद्धा अटक झाली पाहिजे आणि हे थेट नाव त्यांनी घेतलं होतं आम्ही तर घेतलं खूप त्याच्यानंतर कारण जर मुख्यमंत्री आणि गृहमंत्री जे म्हणत असतील तर आपल्याला त्याच्यातली काहीच माहीत नाहीये पण जर त्यांना वाटत असेल की हे त्यांची पण काहीतरी कुठेतरी हात आहे त्याच्यात तर म्हणूनच ते म्हणाले असं ऑडिओ जी रेकॉर्डिंग आपल्याकडे आली ती एकदा ऐकवता का मला हो नक्कीच का नाही

म्हणून त्यांनी व्हॉइस मेसेज टाकले आणि महत्त्वाचं म्हणजे जसा मी व्हॉइस मेसेज उघडला त्यांनी पहिले दोन मेसेजेस डिलीट केले पण तिसरा आणि चौथा होता तो मी आधी एस पींना पाठवला आणि मग मी तो ओपन केला म्हणून माझ्याकडे ते दोन मेसेजेस राहिले जे मी तुम्हाला आत्ता ऐकवले पहिल्या दोन मेसेजमध्ये ते म्हणतात की या तिघांनाही तिन्ही आरोपी सापडणार नाहीत कारण या तिघांचंही मर्डर झाले आता खरे आहेत खोटे आहेत हा व्यक्ती कोण आहे का राजकीय मोटिवेटेड आहे मला नाही माहिती म्हणून ही माहिती मी एस कडे काल दिलेली आहे तुम्हाला धमकीचेही फोन आले तुम्हाला आला मला नाही आला मला अजूनपर्यंत कोणाची धमकी देण्याची हिंमत नाही झाली म्हणजे या सगळ्या प्रकरणामध्ये कोण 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 हे सगळे पुरावे वगैरे तुमच्याकडे ज्या माहिती येतात हे कोण देत आहे असे देखील चर्चा सुरू झालेली आहे हा गुगल वर माझा नंबर हा सगळ्यांना उपलब्ध आहे त्या गुगलवरनं सगळ्यांनी मला मेसेजेस पाठवायला सुरू केले आणि त्यानंतर जेव्हा या एवढ्या मोठ्या प्रमाणावर यायला लागले एवढ्या मोठ्या प्रमाणावर कॉल्स यायला लागले की मी ठरवलं आपण एक नंबर जो आहे तो ट्विट करूया म्हणून तो नंबर आम्ही ट्विट केला त्याच्यावर तर इतक्या प्रचंड प्रमाणावर व्हिडिओ आले फोटो आले माहिती आली एफ आय आर आले तो नंबर हवा असेल तर तुम्हाला दाखवतो त्याच्यावर आलेले मेसेजेस दाखवतो तुफान मेसेजेस आलेत आणि ते सगळे त्याच्यातले जे फार महत्वाचे होते ते सगळे मी एस पाठवलेले होते धन्यवाद एक प्रश्न तुम्ही सहभागी झालात पण तुम्ही थे आंदोलनाची भूमिका घेतली या मागचं काय राजकारण यामागचं राजकारण नाहीये यामागचं कारण काय ते तुम्ही विचारा या मागे जोपर्यंत त्यांना अटक होत नाही तो पर्यंत लढा देण्याची गरज आहे आणि ते मी देण्याचं ठर खर तर बीड मध्ये असंच एक प्रकरण घडलं होतं जाळपोळीचं प्रकरण झालं होतं त्याची काही चौकशी झाली नाही अजून पण होणारच नाही हे सगळ्या माहिती आल्यात आणि यांच्याच नाही सगळ्यांच्याच आल्या सगळं होत असताना त्याच्याबद्दल कोणी बोलायला तयार नाही कोणी बोलायला तयार नाहीच आहे ना तेच तर सांगते आणि हे सगळं जर संपवायचं असेल तर हे जे किंगपिन आहेत ना त्याचे हे जे सो कॉल्ड धस म्हणतात ते आका

Oxirich, टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव हॉलिडेज घेऊन आले आहे रात्री अठरा दिवस साऊथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस नॉर्दन लाइट आठ रात्री नऊ दिवस दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस तर आज आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा मॅग हॉलिडेज म्हणजे अविस्मरणीय सहलीचा अनुभव मॅग हॉलिडेज चौथा मजला कॅपिटल अतिथी लॉ कॉलेज रस्ता पुणे चार संपर्क पुणे त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न मुंबई त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा शहाण्णव त्रेपन्न अठरा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर